ही घटना आहे 19/3/2024, महाराष्ट्र नगर, मानखुर्द. आपल्या मुलांना पेपर बॉक्समधली फ्रुटी देत असाल तर सावधान रहा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. आता उन्हाळ्याचे दिवस असल्या कारणाने आपला मोर्चा वळतो तो म्हणजे थंड शीतपेयाकडे. यामध्ये सर्वात पसंती आहे ते म्हणजे फ्रुटी आणि मँगो. ह्या बॉटल व्यतिरिक्त पेपर बॉक्समध्येही उपलब्ध आहेत. आपल्याला किंवा आपल्या मुलांना थोडा थकवा जाणवला तर आपण लगेच बाटली बंद किंवा पेपर बंद बॉक्समधली फ्रुटी घेतो आणि हे बघत नाही ते किती तारखेला पॅकिंग झाली आणि किती तारखेला त्यांची एक्सपायरी आहे, ती चांगली आहे की खराब आहे हे चेक न करता आपण काही मिनिटातच ते संपवून टाकतो. नंतर त्यांचे परिणाम खूप वाईट होतात. कुठलेही शीतपेय खरेदी करताना त्यावरची तारीख आणि त्यांची क्वालिटी बघायला विसरू नका. सतर्क राहा आणि सावध राहा.
पूरा काला काला दिख रहा है.
ब्युरो रिपोर्ट, Majduro Ki Awaz, Navi Mumbai.
इतना नाम बड़ा है फ्रूटी वालों का, तो क्या सब अंधेरा दिख रहा है रे. इसके अंदर भी देख कचरा है, पकड़ ऐसा मोबाइल.
बाद में नहीं, पैसे नहीं, बाद में काम नहीं, उधार उधार नहीं रखता है मैं।
मेरा भाई प्रेस वाला है भाई, मैं उसको डाल दूंगा ना.
मैं पैसा
ये देख कचरा उसके अंदर कितना दिख रहा है,
ठीक है, मैं कचरे में क्यों कचरे तो व्यवहार नहीं कचरे में व्यवहार मतलब
देख कितना कचरा है, दिख रहा है उसमें, वीडियो में दिख रहा है सही से कचरा. इन लोग पी लिया इन लोगों ने. अब इसमें भी देखिएगा ना,
मैं उधार देते नहीं, मजा मैं भी मजा ही कर रहा है, उधार नहीं देता मैं, सिंपल बात।
ये देख कितना कचरा है इसमें अंदर दिख रहा है,
तुम बोल रहे सुबह देता, तुमने वो बोला उधार नहीं देता, और कुछ बोला आप गाली निकाला, कुछ बोला।
इसमें पूरा कचरा है भाई.
हाँ।
ये लोग पी लिया, अभी बाकी का कैसे पता नहीं भाई.
मैंने गाली निकाला हो तो बोलो.
काम कर.